ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. खरं तर आता अर्जुनने त्या नोटा म्हणजेच त्या नोटांवरचे नंबर सेम आणि त्याचसोबत मधुभाऊंनी त्यांच्या डायरीमध्ये जी काही नोंद केली आहे याबद्दलचा पुरावा कोर्टात सादर करतो. आणि जेव्हा अर्जुन हा पुरावा कोर्टात सादर करतो तेव्हा मात्र दामिनीची बोलतीच बंद झालेली असते. अर्जुनने आता मधुभाऊंची डायरी, ज्यामध्ये मधुभाऊंनी सगळ्याचा उल्लेख केलेला आहे, पैशांचा असू दे किंवा आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा, त्याबद्दलची डायरी आता अर्जुनने दिलेली असते कोर्टामध्ये. तर त्यावर खरं तर काहीच बोललेली नसते दामिनी. म्हणूनच महिपत विचार करतो की हे नेमकं चाललंय तरी काय, हिला काहीच ऑब्जेक्शन घ्यावं का वाटलं नाही, असाच महिपत विचार करत असतो. दुसरीकडे आता अर्जुनने ती डायरी दिल्यानंतर जजना अर्जुन सांगतो की आज कोर्टात दोन गोष्टींचा उल्लेख झालेला आहे, त्यासुद्धा नवीन. म्हणजे इतके दिवस कोर्टाची दिशाभूल करण्यामध्ये या दोघी तर अगदीच तरबेज होत्या, पण आता ज्या काही स्टेटमेंट्सनुसार त्यांनी जे काही आता सांगितलेलं आहे त्यानुसारच मी तुम्हाला सांगतोय की बघा, जे काही आहे ते एकदमच चुकीचं आहे. म्हणजे आतापर्यंत कधीच साक्षी शिकरे यांनी सांगितलं नव्हतं की या कधीच आश्रमात गेल्या होत्या. आज त्यांनी ते कबूल केलेलं आहे आणि त्याचसोबत त्यांनी आज हे सुद्धा सांगितलं आहे की त्यांची पर्स त्या तिथे विसरल्या होत्या. याचा अर्थ त्या पर्स घेण्यासाठी गेलेल्या होत्या, पण याआधी याचा उल्लेख त्यांनी कधीही केला नव्हता. आता हे सगळं जेव्हा अर्जुन कोर्टात मांडतो तेव्हा मात्र पुन्हा एकदा दामिनीला राग येत असतो, कारण अर्जुनने आज ज्या काही घटना घडलेल्या असतात त्यांचा घटनाक्रम खरं तर त्यांना समजावून सांगितलेला असतो. आज दोन घटना वेगळ्या घडलेल्या असतात आणि त्यामुळे त्या सांगणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर पुढे जाऊन मात्र आता अर्जुनने सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर खरं तर तो म्हणत असतो की मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांचं स्टेटमेंट कुठेही जुळत नाही. म्हणजे आतापर्यंत प्रिया मधुकर यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं ते आजच्या स्टेटमेंटला मॅच होत नाही आहे आणि त्यामुळेच मला या संदर्भात काही प्रश्न जे आहेत ते खरं तर विचारायचे आहेत, असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. पण त्याच वेळेला आता अर्जुन जेव्हा कोर्टात हे सगळे काही पुरावे आणि बऱ्याच गोष्टी सादर करत असतो तेव्हा मात्र दामिनीची पुन्हा एकदा नाचक्की होत असते. दामिनीला आता कळून गेलेलं असतं की आपलं काहीच राहिलेलं नाही. आता म्हणत असते की या झालेल्या गोष्टी सारख्या सारख्या सांगून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे. या दोन गोष्टी म्हणजेच या दोन गोष्टी ज्या काही माझ्या अशिलाने सांगितल्या आहेत त्या एकदमच परफेक्ट आहेत आणि त्याबद्दलसुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा कसली चर्चा करताय असं देखील आता दामिनी बोलत असते. पण त्याच वेळेला आता दामिनीला सांगितलं जातं की तुम्ही बसा, तुम्ही याबद्दल जास्त डिस्कशन करू नका, कारण दामिनी जे काही बोलत होती ती तिच्या अशिलाला वाचवण्यासाठी बोलत होती हे सुद्धा जजना माहिती असतं. त्याच वेळेला आता जज इतक्या निकालापर्यंत पोहोचलेले असतात आणि त्याच वेळेला आता त्यांना थोडा वेळ हवा असतो आणि त्या वेळेसाठीच ते आता म्हणतात की आम्हाला थोडा वेळ हवा आहे, पंधरा मिनटं पंधरा मिनटाचा आपल्या कोर्टामध्ये ब्रेक होत आहे, तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे ते करून घ्या, पण त्यानंतर कोर्टाचा निकाल हा जाहीर होणार आहे हे सुद्धा ते आता सांगितलं जातं. आता पंधरा मिनटं हा ब्रेक मिळालेला असतो, त्यामुळेच आता प्रिया जी आहे ती मात्र विचार करते की नाही, हीच ती योग्य संधी आहे, याच वेळेला मला आता विचारावं लागेल की नेमकं काय काय झालं होतं ते, नाहीतर मी वाट लागेल माझी, कारण ह्या साक्षीने जे काही स्टेटमेंट बदलायचा विचार केला आहे ना तो एकदमच चुकीचा आहे असा देखील ती विचार करत असते. दुसरीकडे रविराज, नागराज, सुमन हे सुद्धा टेन्शनमध्ये असतात, कारण जे काही स्टेटमेंट आता खरं तर तन्वीने आतापर्यंत दिलं होतं त्यामुळे रविराजांना कळलेलं होतं की तन्वी जी आहे ती आता पुरती अडकणार आहे. दुसरीकडे आता साक्षीचा मेसेज प्रियाला आलेला असतो आणि म्हणूनच प्रिया जी आहे ती आता वॉशरूमचं कारण सांगते आणि म्हणत असते की मी जरा फ्रेश होऊन येते, आणि असं बोलून ती आता खरं तर साक्षीला भेटायला गेलेली असते. रविराजांना वाटतं ती खरंच फ्रेश व्हायला गेलेली आहे. दुसरीकडे आता तिघही जण चर्चा करत असतात, म्हणजे रविराज, सुमन आणि नागराज, कारण त्यांना सुद्धा माहिती असतं की आता कोणीही वाचवू शकणार नाही आहे प्रियाला. दुसरीकडे आता बातम्यांवर दाखवलं जात असतं की जो काही निकाल लागणार आहे त्या संदर्भातले सगळे अपडेट आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. या सगळ्या काही घोषणा ज्या आहेत त्या केल्या जात असतात. दुसरीकडे आता वॉशरूमच्या इथे भेटायला गेलेली प्रिया आणि साक्षी, त्यावर साक्षीला प्रिया म्हणत असते की तू काय केलंस हे, आणि तुला तुला तरी कळतंय का तू ह्या ज्या काही गोष्टी केल्यात त्या कितपत योग्य आहे ते. आतापर्यंत मी जे कोर्टात स्टेटमेंट दिले होते ते पूर्णपणे तू बदलून टाकलेले आहेस आणि हे सगळं का सांगितलंयस तू आणि कोणाच्या विचाराने सांगितलेस, असं देखील प्रिया जाब विचारून आता साक्षीला भंडावून सोडते. त्याच वेळेला आता साक्षी म्हणत असते की आपल्याला काही झालं तरी ह्याच्यातून वाचायचं आहे आणि त्यामुळेच मला त्या वेळेला जे काही सुचलं ना ते मी सगळं काही बोलून गेले, पण तू काळजी करू नकोस, यामध्ये तूही अडकणार नाही आणि मीही अडकणार नाही याचाच मी विचार करते आणि देवाच्या कृपेने तसंच व्हायला हवं असं देखील साक्षी म्हणत असते आणि ती कशी तरी वेळ मारून नेते. दुसरीकडे पुन्हा एकदा कोर्ट हे सुरू झालेलं असतं. जेव्हा दुसरीकडे पुन्हा कोर्ट सुरू होतं तेव्हा खरं तर अर्जुनला आता त्या कटघऱ्यामध्ये प्रिया मधुकर हिला बोलवायचं असतं आणि त्यामुळेच आता अर्जुन म्हणत असतो की मला काही प्रश्न प्रिया मधुकर यांना विचारायचे आहेत, त्यामुळे मला त्यांना बोलवायची परवानगी हवी आहे. त्यावर आता प्रिया मधुकर यांना हाजीर व्हायला सांगितलं जातं. त्याच वेळेला आता प्रिया ही खूप जास्त घाबरलेली असते, कारण प्रियाला समजून जातं की आता आपल्याला अनेक प्रश्न विचारले जाणार आहेत आणि आपण या सगळ्यामध्ये पुरते अडकणार आहोत आणि त्यामुळेच आता ती विचार करते की नाही, आता आपण जे आहे ते अडकलं गेलो तर संपलोच. त्याच वेळेला आता पुढे जे आहे ती जेव्हा त्या कटघऱ्यामध्ये येते तेव्हा मात्र तिला चैतन्य पाणी देत असतो, पण ती चैतन्याला म्हणत असते की काहीच गरज नाही आहे पाण्याची, पाणी नाही नकोय मला असं सांगत असते. पण अर्जुन जो आहे तो म्हणत असतो की नाही, तुम्हाला पाणी तर घ्यावंच लागेल ना, कारण आहे ना तुम्हाला जास्त त्रास होऊ शकतो मी जे काही प्रश्न विचारेन तेव्हा. त्याच वेळेला आता अर्जुन उठून त्या रात्रीचे सगळे प्रश्न विचारू लागतो. म्हणजेच त्या रात्री नेमकं काय काय घडलं याबद्दल तो पुन्हा एकदा विचारतो. आणि ज्या वेळेला आता या सगळ्याबद्दल तो पुन्हा विचारतो तेव्हा प्रिया मात्र खूप जास्त गोंधळून गेलेली असते. प्रियाला त्या रात्रीचा प्रसंग तीन चार वेळा विचारल्यानंतर प्रत्येक वेळेला तिचं स्टेटमेंट वेगळं येते का हेच खरं तर अर्जुनला तपासायचं असतं. पण आता प्रिया जी आहे ती गोंधळून गेलेली असते हे रविराजांना समजून जातं आणि त्यामुळेच आता प्रिया बोलत असताना अडखळत असते, कारण प्रत्येक वेळेला तिचं स्टेटमेंट बदललं गेलं तर तीच धोक्यात येणार आहे हे तिलासुद्धा माहिती असतं. आणि अर्जुनसुद्धा त्या रात्रीचा प्रसंग तिला मुद्दामून वेगवेगळ्या पद्धतीने विचारत असतो. म्हणजेच तुम्ही मला एक गोष्ट सांगा, साक्षी शिकरे यांची बॅग तिथे राहिली होती आणि तेव्हाच तुम्ही तिथे गेला होतात, बरोबर की नाही? आणि मग जेव्हा साक्षी शिकरे यांची बॅग तिथे राहिली होती तेव्हा तुम्ही साक्षी शिकरे यांना पाहिलं का? नेमकं काय काय घडलं होतं त्या दिवशी? मला या सगळ्याचा प्रकार नीट सांगा. त्याच वेळेला पुन्हा एकदा रविराज उठून उभे राहतात आणि म्हणत असतात की ऑब्जेक्शन सस्पेंड. कारण ते आता म्हणत असतात की काही झालं तरी त्या रात्रीचा घडलेला प्रसंग खूपदा विचारून झाला आहे आणि तरीसुद्धा परत परत हा प्रसंग विचारला का जात आहे असे अनेक प्रश्न पडलेले असतात. आणि म्हणूनच आता या अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचंच काम खरं तर अर्जुन करत असतो. आणि म्हणूनच अर्जुन जो आहे तो आता म्हणत असतो की नाही, काही झालं तरी मला याबद्दल तर विचारायलाच हवं ना, म्हणूनच मी ते प्रश्न विचारतोय, कारण आतापर्यंत जे काही स्टेटमेंट प्रियाने दिलं होतं ते पूर्णपणे आज कोर्टात फुसलं गेलं आहे. खरं तर आज नवीन स्टेटमेंट जे काही साक्षीने दिले ते सुद्धा विचारात घेणं आमचं काम आहे आणि म्हणूनच आम्हाला त्याबद्दल थोडं बोलायचं आहे असं देखील आता अर्जुन बोलतो. आणि त्याच वेळेला रविराजांना सुद्धा बसवलं जातं. आता अर्जुन जो आहे तो खरं तर प्रश्न विचारत असतो प्रियाला. तो आता म्हणत असतो की त्या दिवशी नेमकं काय काय घडलं होतं हे मला नीट सांगा. म्हणजेच त्या दिवशी रात्री नेमकं काय घडलं होतं, विलासचा जेव्हा खून झाला तेव्हा तुम्हाला बरं नव्हतं असं तुम्ही म्हणताय, पण त्यावेळेला साक्षी ही आली होती आणि साक्षीची बॅग ती विसरली होती. हां, जेव्हा साक्षी आली होती तेव्हा साक्षीला मी पाणी दिलं होतं. तर इकडे मात्र आता मुद्दामून अर्जुन म्हणतो, अच्छा तुम्ही म्हणताय की तुम्हाला मूवीला जाता आलं नाही कारण तुमच्या पोटात दुखत होतं, बरोबर? आणि जेव्हा साक्षी आली तेव्हा तुम्ही तिला पाणीही द्यायला गेलात. अच्छा असं आहे का, अतिथी देवो भव असं आता अर्जुन म्हणत असतो. आणि त्यावर आता प्रिया म्हणते की बघा ना, आता आमच्या आश्रमात कोणीतरी आलंय, मग त्यांना आम्ही पाणीसुद्धा देणार नाही का? आपण पाहुण्यांना आलेल्या त्यांना सुद्धा पाणी देतोच ना, मग हिला तर मी ओळखत होते आणि म्हणूनच मी तिला पाणी दिलं असं आता ती म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती बोलते ना तेव्हा मात्र खरं तर साक्षी खूप जास्त घाबरलेली असते, कारण आतापर्यंत जे काही तिने रंगवून रंगवून सांगितलेलं असतं त्यामध्ये नक्कीच काहीतरी गोंधळ घालण्याचं काम ही करेल हे सुद्धा पूर्णपणे माहिती असल्यामुळेच साक्षी खूप जास्त घाबरलेली असते. तर इकडे मात्र आता अर्जुन जो आहे तो प्रियाला प्रश्न विचारत असतो आणि त्या रात्री घडलेला सगळा घटनाक्रम विचारतो. गोंधळलेली प्रिया सांगत असते की जेव्हा या सगळ्या झटापटी होत होत्या, म्हणजेच मधुभाऊ आणि विलास यांच्या झटापटी होत असताना खरं तर मी तिथे नव्हते, मला खूप भीती वाटत होती, मी ना लपून बसले होते त्या टेबलाच्या मागे आणि त्यावेळेला जो काही प्रसंग झाला ना तो मला नीट आठवत नाही आहे, कारण हे सगळं बघून मी खूप जास्त घाबरले होते असं देखील ती आता म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती म्हणते तेव्हा अर्जुन म्हणतो अच्छा म्हणजे तुम्ही घाबरला होता, तर मला एक गोष्ट सांगा, जेव्हा साक्षी आली होती तेव्हा तिची ती पर्स विसरली होती, मग तुम्ही साक्षीला पाहिलं होतं का? तर त्यावर प्रिया सांगते की मी साक्षीला नाही पाहिलं होतं, कारण साक्षी बाहेरच्या बाहेरच निघून गेली. साक्षी बाहेरच्या बाहेरच निघून गेली हे सांगितल्यानंतर मात्र आता अर्जुन म्हणतो की अहो तुम्ही तर म्हटला होतात की खरं तर साक्षी जी आहे ती आतपर्यंत आली होती, म्हणजेच आधीच्या स्टेटमेंटमध्ये साक्षीची जी काही बॅग आहे ती तिथे विसरली होती, मग तर तिला आतमध्ये येणं शक्यच आहे ना ती बॅग घेण्यासाठी. मग आणि मला एक गोष्ट सांगा, विलास आणि तुम्ही एकमेकांना ओळखत नाही असं म्हणताय, साक्षीने सुद्धा जे काही स्टेटमेंट दिले त्यामध्ये तिने सांगितले की ती विलासला ओळखत नाही, हे असं कसं पॉसिबल आहे? मुळातच जो विलास आहे त्याबद्दल तुम्ही कोणतंही डिस्कशन करत नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टी सांगताय पण विलासबद्दल एकही शब्द तुम्ही कोणीही बोलत नाही आहात, याचा अर्थ काय? म्हणजेच तुम्हाला विलास हा टॉपिकच मुद्दा जो आहे तो काढून टाकायचा आहे का? असे उलटसुलट प्रश्न मुद्दामूनच आता विचारले जात असतात. आणि त्याच वेळेला मात्र खूप जास्त बिथरलेली इथे प्रिया असते, कारण प्रियाला आता खूप जास्त गोंधळ उडालेला असतो. जे काही बोलायचं असतं ते सुद्धा तिच्या तोंडातच राहून जातं, कारण आतापर्यंत दिलेलं हे खोटं स्टेटमेंट, त्यामुळेच ती या पुरत्या सगळ्यामध्ये अडकली गेलेली असते. दुसरीकडे आता जो अर्जुन असतो तो मात्र प्रियाला म्हणत असतो की याचा अर्थ तुम्ही सुद्धा आता खोटं बोलताय, एवढे दिवस तर बोलत होतात आणि आता सुद्धा. त्यावर प्रिया जी आहे ती म्हणत असते की नाही, मी खोटं नाही बोलते, आतापर्यंत जे काही बोलली ते मी सगळं काही खरं बोलली असं ती जेव्हा म्हणते तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो काय, तुम्ही आतापर्यंत जेवढं काही बोललात ते खरं बोललात, मग आधीचं तुमचं स्टेटमेंट हे वेगळं होतं, आताचं वेगळं आहे. तुम्ही आता म्हणताय की तुम्ही लपून बसला होतात आणि तुम्ही साक्षीला आतमध्ये आलेलं पाहिलंच नाही आहे, मग साक्षीची बॅग आतमध्ये येऊन कोणी नेली, तुम्हीच नेऊन दिली का बाहेर? अशा प्रश्नांमध्ये तो अडकवून टाकतो तिला आणि त्यामुळेच आता प्रिया जी आहे ती गोंधळून जाते. तर पुढे जाऊन अर्जुन म्हणतो की या सगळ्यामध्ये म्हणजेच मिस प्रिया मधुकर ज्या आहेत त्या अडकणार आहेत हे त्यांच्या वकिलांना सुद्धा माहिती आहेत, कारण रविराजांनी मध्ये सुटून जे काही बाजू घेतलेली असते प्रियाची, त्यामुळे अर्जुनला आता कळून चुकलेलं असतं की रविराजसुद्धा घाबरलेले आहेत. म्हणजेच आता त्यांनासुद्धा माहिती आहे की नक्कीच प्रिया या सगळ्यामध्ये अडकणार आहे, कारण हे प्रियाचे जे काही स्टेटमेंट्स असतात ना ते खरं तर बदलले जात असतात सारखे सारखे आणि त्यामुळेच आता त्यांना हे सगळं काही वाटत असतं. आणि त्यामुळे पुढे आता जी प्रिया असते ती सांगत असतानाच मध्ये खूप जास्त गोंधळलेली असते. म्हणूनच ती आता म्हणत असते की नाही, मी आतापर्यंत कोर्टाला जे काही सांगितलं आहे ते सगळं काही सत्य सांगितलं आहे, कोणतीही खोटी गोष्ट मी आतापर्यंत कोर्टाला सांगितली नाही. त्याच वेळेला आता अर्जुन म्हणत असतो, मग तुम्ही सांगा ना त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, म्हणजेच तुम्हाला साक्षी कशी भेटली होती, साक्षीला तुम्ही भेटला होतात का? मला तर असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये साक्षी जी आहे ती खरं तर निर्दोष आहे आणि या सगळ्यामध्ये जर कोणी असेल ना ह्या सगळा मास्टर माइंड तर त्या तुम्हीच आहात, कारण आतापर्यंत जे काही घडलेलं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे घडलेलं आहे आणि तुमच्या खोटारडेपणामुळे, असे आरोप आता अर्जुन जो आहे तो करू लागतो. त्याच वेळेला दामिनी उठून उभी राहते आणि त्याच वेळेला दामिनी जी आहे ती आता उठून उभी राहून ती आता ऑब्जेक्शन सस्पेंड असं म्हणत असते आणि त्याच वेळेला ती म्हणत असते की किती वेळा मी याच्याबद्दल बोलत बसू, कारण आतापर्यंत बऱ्याचदा माझं हे बोलून झालेलं आहे, तरीसुद्धा मिस्टर सुभेदार तुम्ही शांत का बसत नाही आहात, का सारखे उलटसुलट प्रश्न विचारून माझ्या अशिलावर वार करताय, असं देखील दामिनी आता म्हणत असते. तर अर्जुन म्हणत असतो की जे काही सत्य आहे तेच जाणून घ्यायचा मी प्रयत्न करतोय, पण यामध्ये सुद्धा तुम्हाला जर काही वेगळं वाटत असेल तर I am sorry. तर आता अर्जुन पुन्हा एकदा प्रियाला प्रश्न विचारतो आणि प्रियाला म्हणत असतो की मला पूर्णपणे माहिती आहे या सगळ्यामध्ये खरं तर साक्षी जी आहे ती निर्दोष आहे. आता अचानकपणे अर्जुनने सगळं स्टेटमेंट बदललेलं असतं, कारण अर्जुनला खरं तर प्रियाकडनं सत्य बदलून घ्यायचं असतं आणि त्याचसाठी त्यांनी ही जबरदस्त शक्कल लढवलेली असते. आणि त्याच वेळेला तो आता म्हणत असतो की मला पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्याच्या पाठीशी जी आहे ती दुसरी तिसरी कोणी नाही तर ही मिस प्रिया मधुकर आहे, कारण आतापर्यंत साक्षी जी आहे ती सांगत होती ते स्टेटमेंट आता मला खरं वाटायला लागले, कारण तिने ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या काही प्रिया विरोधात आहे आणि म्हणूनच मिस प्रिया यांनीच हा खून केल्याचं सत्य मी आता स-, कोर्टासमोर सादर करत आहे.
खरं तर आता हे जे काही अर्जुन बोलत असतो त्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसत असतो, कारण आता अर्जुनला प्रियाकडनं सत्य बदलून घ्यायचं असतं आणि त्याचसाठी त्याने ही मोठी मजल गाठलेली असते. पुढे जाऊन अर्जुन म्हणत असतो की बघा, ही जी प्रिया मधुकर आहे तिनेच खरं तर विलासचा खून करायचा प्रयत्न केला आहे, कारण तिला पैशांची हाव होती आणि तिला मालामाल व्हायचं होतं आणि याचसाठी तिने हे सगळं कांड केलेलं आहे असं देखील बोललं जात असतं. तर कोर्टात असणारे महिपत, त्याचसोबत साक्षी आणि तिथे असणाऱ्या दामिनी मॅडम यासुद्धा आता खूप जास्त खुश झालेले असतात, कारण आतापर्यंत त्यांनी ज्या गोष्टीचा विचार केलेला असतो त्याच गोष्टी आता चक्क अर्जुन त्यांच्या बाजूने बोलत असतो. त्यामुळे आता साक्षीची अलगद सुटका होते की काय असंच वाटत असतानाच महिपत जो आहे तो खूप जास्त खुश झालेला असतो. इकडे मात्र आता जेव्हा प्रियावर भयंकर भयंकर आरोप अर्जुन करतो तेव्हा मात्र अख्खं सुभेदार कुटुंब जे आहे ते हादरून गेलेलं असतं, कारण सुभेदार कुटुंबाला हा जबरदस्त मोठा धक्का असतो. त्यांना आता माहिती झालेलं असतं की नाही, काहीतरी नक्कीच गडबड आहे. अर्जुन जो काही बोलतोय ते एकदम खरं बोलतोय. अर्जुनने आता साक्षीकडे बोट दाखवून सांगितलेलं असतं की मी साक्षी शिकरे या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत आणि जर हा खून जर केलाच असेल कोणी तर ह्या प्रिया मधुकर यांनी. आता प्रियाला या सगळ्याचा इतका धक्का बसतो की प्रियाला काय बोलावं आणि काय नाही हे समजतच नाही. त्याचसोबत सुभेदार कुटुंबसुद्धा हादरून जातं, कारण आता अर्जुनने जे काही पुरावे पुढे सादर केलेले असतात ना त्यामुळे आता त्यांना हे सगळं करणं भागच असतं, कारण आता अर्जुनने ज्या काही नोटा विलासकडनं खरं तर प्रियाने घेतल्या होत्या त्याच्यावर असणारे बोटांचे ठसे हे सुद्धा आता तो दाखवणार असतो. त्यामुळे आता त्याच्याकडे असणाऱ्या पुराव्यांच्या आधारावरच तो प्रियावर सगळे आरोप करत असतो. प्रिया जी आहे ती म्हणत असते की नाही नाही, हे सगळं खोटं आहे, परंतु आता अर्जुन म्हणतो की नाही, हे सगळं खरं आहे आणि हे सगळं काही तू फक्त आणि फक्त पैशांसाठी केलेलं आहेस हे सुद्धा मला तितकंच माहिती आहे. आता कोर्टात खूप जास्त असा गोंधळ उडालेला असतो, कारण अर्जुनने जे काही आता कोर्टासमोर मांडलेलं असतं त्यामध्ये प्रिया जी आहे ती आता आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की नाही नाही, असं काहीच झालेलं नाही आहे. परंतु अर्जुन म्हणतो की नाही, मी जे काही बोलतोय ते सत्य आहे. खून हा साक्षी शिकरेने नाही तर प्रिया मधुकर यांनी केला आहे. तर त्यानंतर आता जे काही पुरावे अर्जुनने आणलेले असतात ते कोर्टात तो सादर करतो आणि म्हणत असतो की यावर जे फिंगरप्रिंट्स आहेत म्हणजेच या नोटा आहेत त्या नोटा तुम्ही व्यवस्थित चेक करा, त्यावर प्रिया मधुकर यांच्या बोटांचे ठसे आहेत आणि त्यामुळेच हे कन्फर्म होत आहे की या प्रिया मधुकर यांनीच या नोटा घेतलेल्या आहेत आणि विलासबरोबर जो काही संबंध आहे तो ह्यांचाच आहे. खरं तर विलासलाच काय, खरं तर मधुभाऊंनासुद्धा ह्यांना संपवायचं होतं आणि त्यासाठी त्या फक्त पैसे कुठून भेटतात का याचा विचार करत होत्या.
यांना ना पैसे घेऊन फक्त मालामाल व्हायचं होतं, फक्त यांचा डोळा पैशांवर होता आणि त्याचसोबत ते काम करणाऱ्या या सगळ्या गोष्टींवर, म्हणजेच पहिल्यांदा विलासचा खून, त्याचसोबत यांना मधुभाऊंनासुद्धा संपवायचं होतं आणि त्याचसाठी बरंच प्लॅनिंग ह्यांनी यांच्या डोक्यात केलं होतं. अर्जुनने आता प्रियावर इतके भयंकर भयंकर आरोप केलेले असतात ना, त्यामुळे प्रिया जी आहे ती खूप जास्त घाबरलेली असते. अर्जुन म्हणतो की मिस प्रिया यांनीच त्यांच्या बंदुकीने गोळी झाडलेली आहे आणि विलास यांचा खून झाला आहे. विलासच काय, मधुभाऊंना सुद्धा यांना संपवायचं होतं. बोल बोल, हे तू केलं आहेस ना, बोल, असे प्रश्न विचारून अर्जुनने आता त्या प्रियाला भंडावून सोडलेलं असतं. प्रिया जी आहे ती जोरात ओरडते आणि म्हणते की नाही नाही नाही, हा खून मी नाही तर हा खून साक्षी शिकरेने केलेला आहे आणि जे काही झालंय ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. हे सगळं जेव्हा आता खरं तर प्रिया बोलते तर अर्जुनला हेच हवं असतं आणि त्यावेळेला अर्जुन सुटकेचा श्वास घेतो आणि त्यामुळे आता प्रिया जी आहे ती मात्र खूप जास्त रडकुंडीला आलेली असते. खरं तर साक्षी महिपत यांना असं वाटत असतं की ही केस आपण विजयी होणार आहोत, पण आता नाही, प्रियाने पूर्ण पलटी केलेलं असतं आणि त्यामुळे महिपत साक्षी दामिनी खूप जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात. मात्र आता प्रिया जेव्हा हे सगळं काही सांगते तेव्हा मात्र तिथे असणारे सुभेदार कुटुंब देखील खूप जास्त बिथरतात. खरं तर रविराजांना मोठा धक्का बसतो की आतापर्यंत रविराजांना माहिती होतं की प्रिया जे बोलत होती ते खोटंच होतं, पण आता त्यांना पूर्ण खात्री पटलेली असते. त्यामुळे आता रविराजसुद्धा प्रियाच्या बाबतीत काय निर्णय घेतील हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.